कुठल्याही क्षेत्राचा विकास हा युवकांच्या कार्यकुशलतेवर निर्भर असून युवा शक्तीच्या जोरावरच आज अनेक क्रांत्या घडल्या आहेत. युवा शक्तीच्या पाठबळावरच देश व समाजाची प्रगती अवलंबून आहे. त्यामुळे युवा शक्तीला विधायक कार्यासाठी प्रोत्साहित करून त्यांच्या सुप्त गुण व अंगीभूत कौशल्याला चालना देण्यासाठी संघटनात्मक कृती महत्त्वाची आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडे युवा विकासाचे धोरण असून प्रत्येक क्षेत्रात युवकांना अधिकाधिक प्रतिनिधित्व मिळण्यासाठी मोठ्या संधी निर्माण करायच्या आहेत. यासाठी युवकांनी सकारात्मक राहून संघटनात्मक कार्य करून नवा बदल, नवा आविष्कार घडवावा व आपल्या कौशल्य क्षमतांचा वापर समाजहितासाठी करावा, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश महासचिव आमदार संजय खोडके यांनी केले. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणीत राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमरावती जिल्हा शहर कार्यकारिणीचा नियुक्तीपत्र वाटप व पदग्रहण सोहळा शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संत गाडगेबाबा समाधी मंदिर प्रांगण येथील सभागृहात मोठ्या थाटात पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सुलभाताई खोडके, शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष प्रशांत डवरे, माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, स्थायी समिती मनपा माजी सभापती अविनाश मार्डीकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष ऋतुराज राऊत, माजी नगरसेवक भूषण बनसोड, मंगेश मनोहरे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना आमदार संजय खोडके म्हणाले की आजचा युवक रोजगार व नोकरीसाठी धडपडत आहे. अमरावती जिल्ह्यात रोजगाराचा मोठा अनुशेष असल्याने सध्या बेरोजगारी वाढली आहे. मात्र विद्यमान शासन उद्योगांच्या बाबतीत चांगले धोरण ठरवित असल्याने त्याचा निश्चितच अमरावतीच्या औद्योगिकीकरणाला लाभ होणार असून नामांकित उद्योग समूह व I T industries अमरावतीमध्ये मोठी गुंतवणूक करणार आहेत. या उद्योगांना कुशल, प्रगत मनुष्यबळ लागणार असल्याने युवकांना चांगले प्रशिक्षण देऊन रोजगारक्षम करण्यावर आपला भर आहे. युवकांसाठी सर्वांगीण विकासाच्या संधी निर्माण करून त्यांना आत्मनिर्भर बनविणे, त्यांच्या नेतृत्व क्षमतांचा विकास करणे व त्यांना राष्ट्रनिर्मितीच्या भावनेने प्रेरित करणे हाच राष्ट्रवादी काँग्रेसचा मुख्य एजेंडा असून युवकांनी राष्ट्रवादीच्या प्रवाहात एकत्रित येऊन विकास व परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करावी, असे आवाहन आमदार संजय खोडके यांनी केले. दरम्यान राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष ऋतुराज राजेंद्र राऊत यांच्या समवेत नऊ उपाध्यक्ष, सतरा सरचिटणीस, बेचाळीस सचिव यासह महापालिका प्रभाग अध्यक्ष अशी जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी आमदार संजय खोडके व आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमरावती शहर कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा तरुणांचा पक्ष आहे. या पक्षाला लाभलेलं तरुण आणि ऊर्जादायी नेतृत्व म्हणजे नामदार अजितदादा पवार.
हे पंधरा पंधरा तास काम करतात. जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी अहोरात्र झटत असतात. आज या ठिकाणी राष्ट्रवादी युवकच्या कार्यकर्त्यांना पद वाटप झाले. पद म्हटले की जबाबदारी वाढते आणि समाजाच्या सुद्धा आपल्याकडून अपेक्षा असतात. म्हणून प्रत्येक जबाबदारीचे भान ठेवून युवकांनी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकारण अशा विविध क्षेत्रात चांगले काम करून जनतेच्या अपेक्षेनुरूप व राष्ट्रवादीच्या विचारांना अभिप्रेत कृती करून गतिमान विकास व समाजाच्या जडणघडणीत हातभार लावण्याचे आवाहन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केले. यावेळी व्यासपीठावर यश खोडके यांची उपस्थिती ही युवकांसाठी लक्षवेधी व सर्वांना ऊर्जा देणारी ठरली. कार्यक्रमाला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी व सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिलाष नरोडे व आभार प्रदर्शन प्रथमेश गवई यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.